Shiv Sena Thackeray गटाचे प्रमुख Uddhav Thackeray आजही दिल्ली मुक्कामी आहेत. आज Uddhav Thackeray यांची सकाळी 11:30 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. दिवसभर Uddhav Thackeray वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांशी भेटी घेणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता इंडिया आघाडीची एक बैठक होईल. या बैठकीलाही Uddhav Thackeray उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर सर्व इंडिया आघाडीच्या नेत्यांचं स्नेहभोजन देखील होणार आहे. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, कालपासून दिल्ली मुक्कामी आहेत ठाकरे, काय अधिक माहिती संपूर्ण दौऱ्यासंदर्भात?
बिलकुल, काल रात्री शरद पवार यांच्या निवासस्थानी गेले होते आणि त्यानंतर आजचा त्यांचा दौरा जो आहे तो अतिशय बिझी असणार आहे, कारण सकाळी 11 वाजता पत्रकार परिषद घेतली जाईल. त्यानंतर दुपारी 12च्या सुमारास ते संसदेमध्ये जाणार आहेत आणि संसदेमधील शिवसेनेचं जे कार्यालय आहे तिथे भेट देणार आहेत. आता अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनाच्या कालावधीमध्ये ते संसदेमध्ये जाणार आहेत. संसदेमध्ये गेल्यानंतर अनेक मंत्र्यांच्या तिथे कार्यालय लागतात. तिथे पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह इतर मंत्र्यांची पण कार्यालय आहेत. अशा वेळी ते तिथे भेट देतात का ते सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. आणि दुपारनंतर म्हणजेच की संध्याकाळी एक इंडिया अलायन्सची एक बैठक असणार आहे आणि या बैठकीच्या नंतर डिनर असणार आहे. ते राहुल गांधी यांच्या निवासस्थानी असणार आहे. त्यामुळे दिवसभराचा कार्यक्रम Uddhav Thackeray यांचा असणार आहे. त्याचबरोबर की Uddhav Thackeray यांना त्यांचे खासदार वारंवार भेटीसाठी येणार आहेत, त्यांच्या सोबत सुद्धा एक मीटिंग जी आहे ती Uddhav Thackeray यांची असणार आहे आणि इतर महत्वाचे नेते सुद्धा भेटण्यासाठी येणार आहेत. त्यामुळे आज दिवसभराचा Uddhav Thackeray यांचा कार्यक्रम असणार आहे. पण यामध्ये फक्त संध्याकाळची इंडिया अलायन्सची बैठक आणि त्याचबरोबर संसदेमधला Uddhav Thackeray यांचा दौरा हा महत्वाचा आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रामराजे.